तर शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपल्या सेकंड पार्टमध्ये व्हिडिओच्या, ज्या ठिकाणी आपण बारामती या ठिकाणी आलेलो आहे कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी. कृषिक 2024 जे या ठिकाणी भरलेलं आहे. तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण पिकांची, फळपिकं असेल, भाजीपाला असेल, संपूर्ण माहिती घेतली आणि आता आपण पाहणार आहे त्या ठिकाणी प्रदर्शनाचा पुढील टप्पा, प्रात्यक्षिक पिके, भीमथडी जत्रा आणि पशुपक्षी त्या ठिकाणी प्रदर्शन आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करण्याचा एक छोटासा प्रयत्न हा करू. शेतकऱ्यांना घर बसल्या आपलं हे कृषी प्रदर्शन जे आहे, जे की कृषी विज्ञान केंद्र बारामती या ठिकाणी भरण्यात आलेलं आहे, हे घर बसल्या पाहता यावं आणि यामधून काहीतरी चांगल्या पद्धतीनं आपण आपल्या शेतीमध्ये प्रयोग करावा यासाठी आपला हा छोटासा प्रयत्न आहे. आपण व्हिडिओ पूर्ण पाहावा आणि घर बसल्या आपल्याला हा व्हिडिओ पाहता यावा यासाठी खास आपण बारामती या ठिकाणी आलेलो आहे. तर त्या ठिकाणी लाईव्ह प्रत्यक्ष डेमोज त्या ठिकाणी आपल्याला बारामतीमध्ये पाहायला मिळतात. त्या ठिकाणी शेततळं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते आणि यामध्ये सुद्धा त्या ठिकाणी मासेपालन म्हणजे मत्स्य तलाव आपण याला म्हणू शकतो आणि मासेपालन या ठिकाणी केलं जात आहे. कमी जागेमध्ये एक चांगला प्रयोग हा या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी मिनी स्प्रिंकलरद्वारे कशा पद्धतीनं पाणी दिलं जाते आणि कशा पद्धतीनं आपण त्याच्या सहाय्याने शेती करू शकतो याचा सुद्धा डेमो या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी स्वच्छताच्या दृष्टीनं या ठिकाणी जेंट्स टॉयलेट आणि लेडीज टॉयलेटसुद्धा करण्यात आलेले आहेत. वेगवेगळ्या कंपनीचे स्टॉलसुद्धा या ठिकाणी लागलेले आहेत, जे की आपण या ठिकाणी पाहू शकत असाल. पीक टोमॅटोची शेती, टोमॅटोची हे केली जाते आणि खूप किती सारे फळं टोमॅटो लागलेले आहेत. खूप साऱ्या अशा कंपन्या आहेत. ॲग्रोस्टारचा सुद्धा या ठिकाणी स्टॉल आहे. त्या ठिकाणी बॅटरी खूप फेमस आहे ॲग्रोस्टारची. आपण त्या ठिकाणी बॅटरी सुद्धा अवेलेबल असेल इथं, बॅटरी अवेलेबल आहेत. बॅटरी पंप,
ही बॅटरी 1150ला आहे.
काय वैशिष्ट्य आहे पंपाचं ॲग्रोस्टारचे?
हा,
वैशिष्ट्य काय पंपाचं?
या पंपाचं असं वैशिष्ट्य आहे की व्हर्जिन प्लास्टिक याच्यामध्ये जे आहे ना, व्हर्जिन प्लास्टिक आहे आपल्याकडे.
भारतातील सर्वात मोठे लाईव्ह डेमो कृषी प्रदर्शन कृषक
आणि ग्लॅडिएटर वीर हा आपला स्वतःचा मेड इन इंडिया आहे.
बॅटरी किती आहे?
2024 मध्ये आलेल्या
बॅटरी 12-12ची बॅटरी आहे काय?
12 व्होल्ट 12 एची 12-12ची बॅटरी.
किंमत
सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
किंमत आता याचं हे जर ऑनलाईन घेतलं तुम्हाला 3800ला आहे.
ॲग्रोस्टार परिवारामध्ये
ऑनलाईन
एक्झिबिशन, हा एक्झिबिशन मुळे हा तुम्हाला 2700ला बसणार आहे.
आलेल्या प्रगतशील शेतकरी बांधवांचे सहर्ष स्वागत.
300 रुपये सूट आहेत.
ॲग्रोस्टार आपल्याला उत्तम क्वालिटीचं बियाणं, उत्तम क्वालिटीचे कीटकनाशक
3800 आणि
टोमॅटोच्या कशा पद्धतीने या ठिकाणी शेती केली आपण त्या ठिकाणी पाहू शकत असाल तर असे खूप सारे टोमॅटो जे लागलेले आहेत.
सोबतच तुम्हाला
त्या ठिकाणी व्हेजिटेबलसुद्धा या ठिकाणी प्रत्यक्षात की मिरची
HM class कंपनीचे
HMC 150 FIची व्हेरायटी आहे की आपण पाहू शकत असेल खूप लांबपर्यंत आहे.
उत्पादन चालू होणारा वाहन आहे.
त्या ठिकाणी कारले असतील,
पावसाळा आणि हिवाळा या दोन्ही हंगामासाठी चालणारी HM कंपनीचे टोमॅटो योगी 35, सेटिंग, त्याचबरोबर लाल रंगाचे फळे
वांगे, ग्लॅनिन, दफन. अर्धा किलोचं वेट किती वेट आहे अर्धा किलो? अर्धा किलोच्या आसपास आपल्याला वेट याचा पाहायला मिळते.
HM class कंपनीचे टोमॅटो योगी 35.
खूप सारे असे व्हेजिटेबल यांचे कंप आहेत. लाईव्ह प्रत्यक्ष प्लॉट या ठिकाणी आहेत, म्हणजे प्रत्यक्षात आपण शेती कशा पद्धतीनं करू शकतो या ठिकाणी आपण जर पाहू शकत असाल तर दोडका कशा पद्धतीनं आता ह्याच्यावर टेंट केला जातो किंवा आपण याला मचांग सुद्धा आपल्या भाषेत म्हणतो की मचांग करायला लागतो दोडक्यासाठी किंवा कारल्यासाठी. तर किती पद्धतीनं हा आहे, मग जवळपास 1.5 फुटाचा हा दोडका आपल्याला पाहायला मिळतो. याची जर उंची पाहिली तर कमसे कम 1.5 फूट आपल्याला हे पाहायला मिळते. आणि अशा पद्धतीनं सर्रास दोडके संकरित दोडका हा आहे, जवळपास सर्वच पद्धतीनं आपल्याला हे पाहायला मिळते. त्या ठिकाणी दुधी भोपळा प्लॉटसुद्धा या ठिकाणी आहे आणि याचीसुद्धा आपण जर पाहिली जवळपास 1 ते 1.5 फुटापर्यंत हाईट यांची पाहायला मिळते. एवढ्या पद्धतीनं आधुनिक पद्धतीनं तयार केलेले हे आहे व्हरायटी आहेत आणि जे की आपल्या शेतकऱ्यांना आता याची खूप जास्त प्रमाणात गरज आहे आधुनिक पद्धतीनं. त्या ठिकाणी फळशेती असो, फुलशेती असो, त्याचे संपूर्णपणे डेमो लाईव्ह प्रत्यक्ष हे आपल्या या ठिकाणी पाहायला मिळतात. हे आपल्याला कोथिंबीर पाहायला मिळते, गेंदा ज्याला आपण झेंडूसुद्धा म्हणतो. तर हे संपूर्णपणे जेवढे व्हेरायटी असतील त्याची खासियत आणि संपूर्णपणे असं या ठिकाणी यांनी बोर्ड लावलेला आहे, म्हणजे शेतकरी बंधूंना लगेच जे आहे ते लक्षात येऊन जाणार आहे. ऊस शेती इथं आहे आणि जसं की पश्चिम महाराष्ट्रामध्ये खूप जास्त प्रमाणात ऊस शेती केली जाते. खाली जर बुंदा पासला पण फुटे पासला तर खूप जबरदस्त फुटेसुद्धा आलेले आहेत.
त्या ठिकाणी कांद्याचे व्हेरायटीसुद्धा या ठिकाणी आहे. आणि शेतकरी म्हणून हे आता आवश्यक का आहे, मी नेहमी सांगतो की आता हे झेंडू या ठिकाणी कशा पद्धतीने लावले जाते. आपले जे फळपीक असतात किंवा भाजीपाला असते त्याच्यावर आपल्याला थ्रिप्स, मावा, तुडतुडा, थ्रिप्स किंवा रसशोषक कीड जो आहे याचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतो आपल्या याच्या पिकांवर. तर झेंडू आपण जर झेंडू लावत असाल किंवा मक्कासुद्धा लावत असाल ते पण झेंडू चांगला राहते, कारण झेंडूवर सर्व रसशोषक कीड जे आहे हे नियंत्रित करते, म्हणजे याच्यावर सर्व रसशोषक कीड येते आणि आपलं मुख्य पीक जे आहे हे त्या ठिकाणी रसशोषक कीड मुक्त राहते आणि चांगल्या पद्धतीनं डेव्हलप होते. तर अशा पद्धतीनं हा त्या ठिकाणी सापळा पीक म्हणून आपण झेंडूची निवड जी आहे हे करू शकतो आणि अवश्य लावावे, हे आपल्याला काळाची गरज आहे. अशा पद्धतीनं लावलं आपण त्या ठिकाणी फवारणीचा खर्चसुद्धा वाचतो आणि आपलं पीकसुद्धा चांगल्या पद्धतीनं येतो. तर याचासुद्धा लाईव्ह प्रत्यक्ष डेमो या ठिकाणी आपल्याला बारामतीमध्ये जे कृषिक 2024 या ठिकाणी भरण्यात आलेला आहे, जे की 18 जानेवारी ते 22 जानेवारीपर्यंत या ठिकाणी कृषिकचं हे त्या ठिकाणी कृषी प्रदर्शन असं भव्य प्रात्यक्षिक कृषी प्रदर्शन भरण्यात आलेलं आहे. आणि या ठिकाणी आपण ते अवश्य पाहावं आणि अवश्य भेट द्यावं, जेणेकरून शेतीच्या ज्ञानामध्ये आपले एक भर पडेल, त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं माहिती हे आपल्याला मिळेल. त्या ठिकाणी इकडे या ठिकाणी चिकट सापळे असो किंवा रसशोषक कीड ला प्रबंधन घालण्यासाठी वेगवेगळे यंत्र आहे. सर का सर सर हे वैशिष्ट्य काय आहे चिपकूचं?
याचं वैशिष्ट्य असं आहे की हा ट्रॅप सोलरवरती चार्ज होतो, सूर्यप्रकाशावर चार्जिंग होत राहतं.
सोलरवरती. अच्छा,
त्याला खाली ऑन ऑफचं बटन आहे.
हां,
शेतकऱ्यांनी फक्त ऑन एकदा करायचं आहे आणि सोडून द्यायचं. त्याला लावल्याच्या नंतर आतमध्ये पाणी टाकायचं आणि तेल टाकायचं.
तेल, हां हां हां
तेल फक्त गोडे तेल, ज्यांनी रात्री ही LED light लागणार, LED लाईटला आकर्षित होऊन किडे येणार आणि ह्याच्यामध्ये पडणार.
हां हां पडणार.
ह्याच्यात पडले की परत ते उडू नाही शकत, त्यात पकडले जातात.
याला लाईटची कुठली आवश्यकता नाही, सोलरवर काम करते.
त्याला लाईटची काही गरज नाही. हो, जर वाटलं ना आपल्याला की बाबा लय ढगाळ वातावरण आहे, चार्जिंग होत नाही, तर त्या केसमध्ये इथं खाली चार्जरचा पॉईंट दिलेला आहे, आपण करू शकतो जर इमर्जन्सी वाटली की करायची तर.
हां, आणि चार्जिंग करू शकतो. बरं, आणि कितीपर्यंत एरिया कव्हर करू शकते?
हे एका एकराला 2 लागतात.
2. किंमत किती आहे?
किंमत फक्त 1000 रुपये ह्या एक्झिबिशनसाठी, कृषीसाठी.
1000 रुपयाचं आपल्याला चिपकू पाहायला मिळते कृषीसाठी.
हा, कृषीसाठी फक्त. हा, तशी किंमत याची 2000 रुपये असते, 1500 2000 रुपयालाच ते मिळतो मार्केटमध्ये.
अच्छा अच्छा, तर 1000 रुपयामध्ये आपण चिपकू त्या ठिकाणी सौर ऊर्जेवर अवेलेबल आहे, ते आपल्या घरी नेऊ शकता.
हे माशांसाठी, पोल्ट्रीतल्या माशा, घरातल्या माशा.
आणि त्या ठिकाणी प्लेटसुद्धा यांचे अवेलेबल आहेत.
ती दोरी आहे, ती वर बांधू शकतो. हा हा रोल हा 300 रुपयाला बसतो, 150 मीटरचा रोल आहे.
या ठिकाणी जे आपले पिशवीत बांधणे किंवा सापळा पीक म्हणून याचा वापर केला जातो झेंडूचा, त्याचा लाईव्ह प्रत्यक्ष डेमो या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी जे रस कीड आपल्या याच्यावर येते, तुडतुडे, त्या ठिकाणी पांढरे माशी, मावा, यासाठी हे चांगल्या पद्धतीनं सापळा पीक म्हणून काम करते झेंडू. कांदा पिकाच्या खूप साऱ्या व्हेरायट्या या ठिकाणी आहेत आणि कशा पद्धतीनं हे डेव्हलप केलेलं आहे, त्याचा बुंदा म्हणजे फळ कसं झालं हे सुद्धा आपण त्या ठिकाणी पाहू शकता.
त्या ठिकाणी ऊस शेती आहे. सर कुठलं व्हेरायटी कुठली आहे?
हा, वराठी 86 32 आहे.
व्हेरायटी 86032. वैशिष्ट्य?
हा ऊसाचा प्लॉट आहे ना, माझं नाव गणेश कुलवडे.
हां,
हा ऊसाचा प्लॉट जो आहे हा 5.5 महिन्याचा प्लॉट आहे.
5.5 महिन्याचा.
5.5 महिन्याचा प्लॉट आहे. 4 बाय 2 वरती याची लागवड केलेली आहे.
आणि अच्छा, कुठे जबरदस्त आलेलं त्याला
एक 12 फुटे 12 फुटेपर्यंत आहे आणि सगळे फुटवे एकसारखे आहेत, एकसारखे लेवलमध्ये.
एकसारखी लेवलमध्ये आहेत.
86 32.
86032 ही ऊसाची जात आहे आणि यांचं म्हणणं आहे की 12 फुटवे या ठिकाणी याला आलेले आहेत. म्हणजे असं जबरदस्त पद्धतीनं फुटवे या ठिकाणी आलेले आहेत. खरं तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये खूप जास्त प्रमाणात ऊस शेती केली जाते. तर 12 फुटे आपण मोजून पाहू किती फुटे आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आणि 12. शेतकरी मित्रांनो, 12 फुटवे मी जर मोजले आता तर 12 फुटवे खरंच याला आहेत. आणि त्यांचं म्हणणं आहे की 5.5 महिन्याचाच हा प्लॉट जो आहे तो आहे.
तुम्ही 5 बाय 2 जर लावलं जवळपास 4300 4400.
तर अशा पद्धतीनं डेव्हलप त्या ठिकाणी झालेला आहे ऊस शेतीचा प्लॉट.
बाहेर.
सूर्यफूल जे फ्लावर, सूर्यफूलचं सुद्धा शेतीचं डेमो या ठिकाणी आहे. झेंडूचे खूप जास्त व्हेरायट्या आपल्याला पाहायला मिळतात. वेगवेगळे पद्धतीनं पीक आणि शेतकरी बंधूंनी तर आवर्जून याला एक वेळ या कृषी प्रदर्शनीला भेट द्यावी, जेणेकरून प्रत्यक्ष पद्धतीनं शेती कशा पद्धतीनं केली जाते आणि त्याचे काय फायदे आपल्या शेतीमध्ये होतात याचं लाईव्ह प्रत्यक्षात हे आपल्याला समजते. आणि असाच प्रयोग जर आपण आपल्या शेतीमध्ये जर केला तर आपल्या शेतीचं उत्पादन हे हमखास वाढेल आणि एक चांगला 2-5 पैसे नफा हा शेतकऱ्यांना राहणार आहे. म्हणून अशा पद्धतीनं जे कुठली कृषी प्रदर्शने असतात यामध्ये आपण अवश्य भाग घ्यावा. त्या ठिकाणी झेंडू पिकाच्या वेगवेगळ्या व्हेरायट्या, त्या ठिकाणी पांढरा झेंडू असेल, रेड, ऑरेंज, ऐश्वर्या येलो, अशा खूप साऱ्या व्हेरायट्या या ठिकाणी आहेत. त्या ठिकाणी शंका व्हाईट आणि जे की आपले फळशेती करणारे बांधव असतात त्यांनी जर समजा अशा पद्धतीनं कृषी प्रदर्शनीला भेट दिली तर एक चांगल्या पद्धतीनं त्यांच्या शेतीमध्ये सुद्धा हे त्यांनी प्रयोग या ठिकाणी करू शकतात. तर अशा पद्धतीनं हे जबरदस्त आहे.
एवढा खर्च करून.
यंत्र कुठलं आहे, आपण कशा पद्धतीनं काम करते हे यांना विचारून घेऊ.
मोटर आहे का त्याला, लाईट आहे का काय?
द्राक्ष बाग, डाळिंब बाग.
सर, कुठलं यंत्र आणि कशा पद्धतीनं काम करते?
हे हायड्रोलिकवर काम करतं आणि हे FIM आहे, फर्टिलायझर मॅन्युअल.
अच्छा,
त्याच्यात माहिती आहे.
फळबागेसाठी जास्त काम करते समजा हे.
हा, द्राक्ष बाग, डाळिंब दोन्ही बाजूने बेल्टने ते खत डिस्ट्रीब्यूट करतं.
अच्छा अच्छा अच्छा.
सरी पाडतं पुढे इथं.
पुढे सरी आणि यामध्ये पूर्ण आपलं खत राहते, सेंद्रिय खत,
कोणतं पण.
सेंद्रिय रासायनिक कोणते खत. अच्छा, तर अशा पद्धतीनं खत देण्यासाठी आणि समोर सरी पाडते. रब्बी हंगामातील आपल्या शेतकऱ्यांचं मुख्य पीक हरभरा, तर हरभऱ्यासुद्धा प्रात्यक्षिक या ठिकाणी आहे. कशा पद्धतीनं हरभरा आपण करायला पाहिजे. ड्रीप इरिगेशन असो, कमी पाण्यामध्ये शेती करणं म्हणजे ड्रीप इरिगेशन, ड्रीप इरिगेशनसुद्धा या ठिकाणी डेमो आहे. तर असे खूप सारे डेमो जे शेतकरी हितार्थ आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांनी जर आवर्जून कृषी प्रदर्शन कुठली असो त्याला यायला हवं, म्हणजे जेणेकरून आपल्या लक्षात येऊन जाईल की आपण शेती कशा पद्धतीनं त्या ठिकाणी करू शकतो. रेड हॉर्न जी आपली ढोबळी मिरची असते, ढोबाळ मिरची त्याला आपण म्हणतो, तर त्याची शेती कशा पद्धतीनं केली जाते किंवा कशा पद्धतीनं करावी याचासुद्धा लाईव्ह डेमो या ठिकाणी आहे आणि लाईव्ह प्रत्यक्षात याला आलेली आहे.
रोशन टमाटो काय ते
मिरचीचे प्लॉट खूप जबरदस्त पद्धतीने या ठिकाणी आले आहेत. प्लास्टिकचे स्टप सुद्धा या ठिकाणी अवेलेबल आहेत, म्हणजे यामध्ये आपण गांडूळ खत करू शकतो, आपण सेंद्रिय खत त्या ठिकाणी करू शकतो. शेतकरी बंधूंनो, आपल्याला कृषिक 2024 मध्ये खाण्यापिण्यासाठी सुद्धा या ठिकाणी व्यवस्था आहे. म्हणजे जे आपले महिला बचत गट असतात त्या महिला बचत गटाच्या वतीनं त्या ठिकाणी इथं भरपूर असे स्टॉल लावलेले आहेत. म्हणजे खाण्यापिण्याची सुद्धा चिंता आपल्याला या ठिकाणी आल्यावर नंतर करायची नाही. म्हणजे आपण त्या ठिकाणी घरचं आणि महिला बचत गटाच्या माध्यमातून जे जेवण बनवलं जातं त्याचा आस्वाद आपण या ठिकाणी घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, धन्यवाद. हा व्हिडिओ आपण इथंच त्या ठिकाणी स्टॉप करत आहे. पुढचा व्हिडिओ सुद्धा आपण आपला लवकर येणार आहे. म्हणजे हे जे कृषी प्रदर्शन आहे कृषिक 2024 बारामती, हे आपण टप्प्याटप्प्यानं त्याचे जे भाग जे आहे हे शूट करत आहेत. म्हणजे शेतकरी बंधूंना सविस्तर ते पाहते यावे आणि चांगल्या पद्धतीनं आधुनिक पद्धतीनं शेती कशा पद्धतीनं केली जाते यासाठी संपूर्ण माहिती शेतकरी बंधूंना व्हावी.
यासाठी हा आपला त्या ठिकाणी एक छोटासा प्रयत्न आहे आणि शेतकरी बंधूंनी घर बसल्या हे कृषी प्रदर्शनी पाहावं यासाठी आपण हे जो शूट आहे हा व्हिडिओ शूट त्या ठिकाणी घेत आहे. आपला नंतरचा व्हिडिओसुद्धा आपण अवश्य पहा, लवकरच आपण तो सुद्धा अपलोड करू आणि शेतकऱ्यांना घर बसल्या आपलं कृषिक 2024 हे जे त्या ठिकाणी कृषी प्रदर्शनी आहे जे की बारामती येथे भरलेली आहे ते आपण पाहू शकता. धन्यवाद. जय जवान जय किसान.